सखींनो, हे आहे खानदेशी कच्चं लोणचं. टिकण्यासाठी अतिशय छान असतं, आंबूस होत नाही, डामच होत नाही. गेल्या वेळेस आपण दहा किलोचं पाहिले, ह्यावेळेस आपण एक किलोचं पाहतो. त्याच्यासाठी साहित्य घेतले एक वजनी पाव मोहरीची डाळ, अर्धी वाटी तिखट आणि त्याच मापाने मीठ घेतलं आहे अर्धी वाटी. पोहे खायचे एक चमचा बडीसोप आणि मेथीदाणे आपण दरदरे मिक्सरला काढलेत आणि इथे चार पाच लवंग, चार पाच मिरे आणि थोडं सुंठचा तुकडा तो मिक्सरमधून काढून बारीक केलेला आहे. तर आता आपण हे सगळं एका ताटामध्ये व्यवस्थितरित्या रचून घेतलं आहे. आधी मोहरीची डाळ टाकली, तिखट आणि नंतर मिठाचा लेअर आणि जे काही आपण बारीक मसाले करून घेतले होते ते त्याच्यावरतीच टाकलेत. आणि तेल जे आहे ते सातशे ग्रॅम तेल घेतलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण तेजपत्ता आणि थोडं चिमूटभर हिंग हे आपण गरम करून घेतलं आहे. ह्याच्यात लसूण घातलेला नाही आहे, लसणाचं लोणचं आपण पुढे बघणारच आहोत. तर अशा पद्धतीने हे सगळं अंथरलेलं जे आहे ना त्याच्यामध्ये एक एक कोपरा पकडून आणि गरम झालेलं जे तेल आहे आपलं आपण त्याला छान उकळवून घेतलं आहे. तर थोडं गार करून घेतलं आहे म्हणजे नॉर्मल टेम्परेचरवर ते आपण ह्या मसाल्यांमध्ये टाकतो आहे आणि व्यवस्थितरित्या त्याला एकजीव करत एक एक कोपरा एक एक कोपरा पकडत अशा पद्धतीने खार हा तळून घेत आहोत आपण. तर हे एक एक वस्तू तेलात न तळता ते आपण अशा पद्धतीने याला अंथरून मग त्याच्यावर तेल टाकून आपण ह्या पद्धतीने त्याला तळून घेत असतो. याला कच्चं लोणचं म्हणतात खानदेशात. तर अशा रीतीने व्यवस्थितरित्या एक एक कोपरा पकडून आपण हे लोणचं जे आहे, लोणच्याचा खार जो आहे तो करून घेत आहोत आणि हा व्यवस्थित होतो छान, एक एक बाजू व्यवस्थित तळली जाते. गेल्या वेळेस आपण दहा किलोचं लोणचं बघितलेलं आहे. ज्यांना दहा किलोचं लोणचं करायचं ते आपल्या गेल्या वर्षाच्या व्हिडिओत जाऊन बघू शकतात. तर अशा पद्धतीने मी सर्व खार जो आहे तो व्यवस्थितरित्या भाजून घेत आहे. तर आपला खार आता सर्व व्यवस्थित छान भाजून झाला आहे आणि आता ह्या ज्या कैऱ्या आहेत एक किलो मी छान पांढऱ्या शुभ्र कपड्यावर वाळत घातल्या आहेत. तर आता मीठ किंवा तिखट जे घेतो आपण त्याच्या निम्मा आपल्याला साखर घ्यायची, तुम्ही गुळही घेऊ शकतात. त्याच्यामुळे फोडी काय होतात त्या फोडी कडक राहण्यासाठी मदत होते. आणि चिमूटभर हिंग जो आहे तो आपण नंतर घालणार आहोत, कारण की हिंगाचा वास लोणच्यात छान असतो. आणि हळद जी आहे तर ती गरम याच्यात न टाकता आपण गार झाल्यावर ती हळद टाकतो, कारण की हळदीचा कडवटपणा त्या तेलात उतरायला नको, लोणच्याची चव जाते, म्हणून कधीही खार पूर्ण गार झाल्याच्यानंतर मग हळद टाकायची. अशा पद्धतीने सर्व खार ह्या कैरीच्या फोडींमध्ये आपण एकजीव करून घेतला आहे व्यवस्थितरित्या. तुम्हाला अशा पद्धतीने लोणचं करायचं असेल बिनधास्त करू शकतात आणि हे लोणचं एअरटाईट प्लास्टिक कंटेनरमध्ये किंवा काचेच्या बरणीत तुम्ही ठेवू शकतात. तुम्ही बघताय चार दिवस झाल्यानंतर लोणचं अतिशय सुंदर झालं आहे. पुढच्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.